नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक सहा कडील पोलीस अंमलदार हे युनिट हद्दीत गुन्हे प्रतिबंधक गस्त करत असताना समीर पिलाणे, ऋषिकेश व्यवहारे, बाळासाहेब तनपुरे, नितीन धाडगे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लोणीकंद पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर सातशे चौतीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे दहा दोन, एकशे चाळीस तीन, तीनशे एकावन्न दोन या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी कुमार पवार, नितीन पवार, ओम गव्हाणे, मनोज निंबाळकर, विकास कांबळे हे आव्हाळवाडी गावच्या हद्दीत आव्हाळवाडी ते खराडी रोडवरील बायफ कंपनीजवळ लाल रंगाच्या स्विफ्ट गाडीसह उभे आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी मिळताच स्टाफसह मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन त्यांना शिताफीने सापळा रचून ताब्यात घेऊन नाव पत्ता विचारता त्यांनी त्यांची नावे अनुक्रमे कुमार मोहन पवार वयवर्ष बावीस, राहणार मोरिया हॉस्पिटल शेजारी उबाळेनगर, वाघोली, पुणे. दोन नितीन मोहन पवार वयवर्ष एकोणीस, राहणार मोरिया हॉस्पिटल शेजारी उबाळेनगर, वाघोली, पुणे. ओम लक्ष्मण गव्हाणे वयवर्ष एकोणीस, राहणार लेन नंबर दोन, साई सत्यम पार्क, उबाळेनगर, वाघोली नम पुणे. चार मनोज सुखदेव निंबाळकर वयवर्ष एकवीस वर्ष, राहणार मोरिया हॉस्पिटल शेजारी उबाळेनगर, वाघोली, पुणे. विकास दिगंबर कांबळे वयवर्ष एकवीस, राहणार लेन नंबर सव्वीस, उबाळेनगर, वाघोली, पुणे यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली लाल रंगाची स्विफ्ट कार तपासकामी जप्त करण्यात आलेली आहे. सदर आरोपींची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासकामी लोणीकंद पोलीस स्टेशन यांच्या स्वाधीन केले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार, माननीय पोलीस सहआयुक्त पुणे शहर रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे माननीय शैलेश बलकवडे, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे अमोल झेंडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक सहाचे पोलीस निरीक्षक उल्हास कदम, रमेश मेमाने, कनिफनाथ कारखेले, नितीन मुंडे, ऋषिकेश ताकवणे, समीर पिलाणे, ऋषिकेश व्यवहारे, सचिन पवार, शेखर काटे, नितीन धाडगे, बाळासाहेब तनपुरे, कीर्ती मांदळे, प्रतीक्षा पानसरे आणि सुहास तांबेकर यांनी केली आहे.